मी महाराष्ट्र राज्य वनविकास महामंडळ संघटनेतर्फे अशी विनंती करतो की गणेश झोंबाडे जे मृत पावलेले आहे, त्यांनी सुसाईड केला आहे. सुसाईड अटेम्प्ट करण्यासाठी जे पण दोषी लोक आहेत, जे त्याला कारणीभूत आहे त्याच्या डेथला, त्यांच्यावर योग्य ती कार्यवाही व्हायला पाहिजे. त्यांनी त्यांच्या सुसाईड नोटमध्ये ज्यांचे नावाचा उल्लेख केलेला आहे त्यांच्यावर आजच्या आज निलंबनाचे आदेश व्हायलाच पाहिजे, अशी आमच्या संघटनेतर्फे आमची मागणी आहे.
नेमकं का बरं त्यांना निलंबित करण्यात आलं होतं?
त्यांनी जो काही गुन्हा केला असेल त्यांच्यावर त्यासाठी त्यांना निलंबित केला आहे. निलंबन कालावधी हा 3 महिन्याचा असतो GRI गव्हर्नमेंटचा, आणि त्याला 17 महिने या कार्यालयाकडून सतत मानसिक त्रास होत होता. 17 महिने तो सस्पेंड होता, त्याच्यामुळे त्याची मानसिकता खराब झाली. त्याला त्याच्या अबसेंट्या लावल्या गेल्या, त्याच्यामुळे त्याचा पगार पाणी होत नव्हता, त्याची उदरनिर्वाहाची आपत आली, त्याच्यामुळे त्यांनी मानसिक ताण घेऊन हे सुसाईड अटेम्प्ट केलेलं आहे. आणि याच्यासाठी कारणीभूत हे अधिकारी आहेत, जे चौकशी अधिकारी आहेत त्यांच्यावर तातडीने कारवाई व्हायला पाहिजे, अशी आमच्या संघटनेतर्फे मागणी आहे.
चौकशी म्हणजे अधिकारी कोण आहे? त्याचं नाव?
जे काही नावं आहे ते त्यांच्या सुसाईड नोटमध्ये आहे. ते सुसाईड नोट आम्हाला शो केलेली नाही आहे, त्याच्यामुळे जे काही सुसाईड नोटमध्ये ज्यांच्या नावाचा उल्लेख आहे त्यांच्यावर तातडीने कारवाई व्हावी, अशी आमची मागणी आहे.
भूमिका काय राहील?
आज आमची भूमिका अशी आहे की आम्ही इथे उपोषणाला बसलेलो आहे. त्याच्यामुळे आमची मागणी अशी आहे GM साहेबांना की त्यांनी आजच्या आज निलंबनाचे आदेश त्यांच्या विरोधात काढायला पाहिजे आणि जे काही चौकशी करायची आहे तो चौकशीचा भाग म्हणून नंतर करा, अशी आमची मागणी आहे.
पण GM साहेब तर माहीतच नाही म्हणताय प्रकरण.
GM साहेबांचं म्हणणं असं आहे की माझ्या कार्यालयापुढे मृतदेह आल्याची मला काही
आपण सगळे मीडियावाले इथं आलेले आहात. आम्ही सर्व कर्मचारी इथे बसून आहोत. इथे ॲम्ब्युलन्स आहे, ॲम्ब्युलन्समध्ये मागे जाऊन पाहू शकता तुम्ही मृतदेह आहे की नाही, तुम्ही खात्री करून घ्या.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव सचिन दुर्गेवार आहे.
सचिन
दुर्गेवार, विभागीय अध्यक्ष आहे मी.